गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
निर्मिती वासुदेव शाश्वत अभियान वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज Padhye Kaka.
अनेक ठिकाणी माझे बोलण्याचे कार्यक्रम असं मी म्हणतो. मी जे मी सांगतो त्याला लोक प्रवचन म्हणतात. मी प्रवचनकार नाही, मी कीर्तनकार नाही, मी स्वामी नाही, मी maharaj नाही, मी बुवा नाही, तर मी महाराजांचा एक भक्त आहे. आणि त्या माध्यमातून स्वामी महाराजांचं कार्य लोकांपर्यंत कसं जाईल हे काम आत्तापर्यंत करत आलो. एक कार्यक्रम त्याच्यामध्ये माझा असा होता, प्रश्न तुमचा उत्तर माझं. आध्यात्मिक जे मला कळलं, जे मला स्फुरलं ते मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला आपण आध्यात्मिक मार्गामध्ये येतो, दत्त महात्म्यामध्ये स्वामी महाराजांनी लिहून दिलेलं आहे की जेव्हा तुम्ही जप तप करायला लागता, पारायण करायला लागता, तुमच्याकडे हळूहळू सिद्धी प्राप्त होते. सिद्धी म्हणजे काय की मग लोकांनी काही प्रश्न विचारला, मग त्यांनी उत्तर दिलं, आपल्यांचं खरंच चांगलं आहे, त्यांना विचारल्यानंतर माझं काम झालं, कारण त्यांनी यांची साधनं वापरली. आणि काय होतं की मग पुढे पुढे तो माणूस कुठल्या तरी गादीवर जायला बसायला बघतो की मी काहीतरी आहे. आणि ज्यावेळेला तुमची उपासना चालते त्यातलं तुमचं जे बँक बॅलन्स असतो तो संपत जातो. आपण कुणाला पैसे देत असतो, बँकेमध्ये ठेवलेले असतात, ते पैसे काय होतात की आपण देत देत ते कमी होत जातात. तसं अध्यात्मामध्ये सुद्धा असं आहे की तुम्ही जे साठवलेलं आहे तुमच्याकडे स्वतःसाठी म्हणून ते तुमचं कमी होत जातं. मग काही माणसं कसे आहेत की महाराजांच्या सारखं करायला लागतात, मग दरबार भरवतात, माणसांना बोलवतात. त्यामुळे आज काय झालंय की गल्लोगल्ली ही कलीचा हा प्रभाव आहे. जिकडे तिकडे बघता तिकडे सगळीकडे maharaj आहेत. मग आम्ही काय म्हणतो, ज्या महाराजांकडे गेलो आपण जातो कशासाठी, तर प्रश्न विचारायला. सद्गुरू हे तत्व आहे, ही व्यक्ती नाहीये. ह्याच्या आधी होतं, आत्ताही आहे आणि पुढे आहे. आम्ही व्यक्ती म्हणून बघतो सद्गुरूंकडे, आणि ज्यावेळी व्यक्ती म्हणून बघतो त्यावेळी आम्ही काय बघतो, हे आमच्यासमोर असे होते, हा पहिला सरपंच होता. आता मला काही काही लोकांनी बघितलं असेल रिक्षा चालवताना वसईमध्ये, अरे तो रिक्षा चालवणारा, पण तो कंडक्टर.
म्हणजे आम्ही काय बघतो, त्या व्यक्तीच्या पदाकडे बघत जातो आणि त्याप्रमाणे आपण त्याचं आकलन करत जातो की हा काय आहे. पण हे जी गोष्ट आहे की सद्गुरूंचं जे आहे त्यांच्याकडनं आपल्याला काय घ्यायला पाहिजे, तर अंतरंगातून अंतरंगाला भेटलं पाहिजे की जे दिसत नाही. तसं जर बघायला गेलो की मी सुद्धा तुमच्यासारखा चिकित्सक, प्रत्येक माणसाला भगवंताने बुद्धी दिलेली आहे आणि त्याचा तो वापर कसा करतो, चांगल्या पद्धतीने करत नाही. आपल्याला पहिलं वाईट दिसतं, कारण आमचा जन्मच घाणीतून झालेला आहे. आपला जन्मच जो झालेला आहे तो घाणीत झालेला आहे आणि त्याची उत्पत्ती होताना सुद्धा त्याची घाणीमध्येच आहे. त्यामुळे आतमध्ये तो काय म्हणतो, सोहम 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 सोहम, मला सोड मला सोड, त्या घाणीतून. पण 9 महिने 9 दिवस त्याचे ठरलेले आहे आणि त्या ठरल्याप्रमाणे ज्या वेळेला तो बाहेर येतो तर पहिल्यांदा म्हणतो क्वॅ, म्हणजे काय, तू कोण. पहिल्यांदा त्या भगवंताला म्हणत असतो की सोहम सोहम, त्याच्याशी बोलत असतो. आणि बाहेर आल्यानंतर पहिला म्हणतो काय क्वॅ, तू कोण. आणि त्यावेळेला भगवंत हसतो. हसल्यानंतर हा बुद्धिवादी तो म्हणतो, हसलात का तुम्ही? तो म्हणतो बरोबर आहे, तुम्हाला विचारलंस ना तू कोण, तुला मी बुद्धी बहाल केलेली आहे, पण त्याचा उपयोग चांगला केलास तर हा मग बरोबर आहे. तो म्हणाला काय, तुझ्याबरोबर 6 षडरूप पाठवलेत मी, जन्मापासून आपल्या बरोबर आहेत ते, काम क्रोध लोभ मोह आणि मद आणि मत्सर. काम पहिलं दिलेलं आहे, सांगावं लागत नाही पुढे जाऊन. क्रोध, लहान अगदी 2 महिन्याचं 1 वर्षाच्या बालकाला राग येतो, त्याला दिलं नाही तर. मोह आपल्याला पाहिजे, मला माझं आहे माझं आहे, कुणाला विचारलं कुणा नाही माझं आहे ते, म्हणजे हे शिकवायला लागत नाही. आणि हे सगळं सांगितल्यानंतर भगवंत सांगतो की तुझ्याबरोबर मी 6 शरीर पाठवले. मग तो लगेच बुद्धिवादी, तो काय म्हणतो, आता मी याच्यातून बाहेर कसं पडू? त्या म्हणतो भगवंताला म्हणतो, भगवंत त्याला सांगतात की तू माझं नाम घे, तू नाम घेतलंस तर त्यातून बाहेर पडेल. आणि सद्गुरू सुद्धा हेच सांगत असतात की तू नाम घे. आणि जेव्हा नाम घ्यायला लागतो तेव्हा आपल्याला दूरदृष्टी प्राप्ती होते आणि त्याला दीक्षा असं म्हणतात. आणि अनुग्रह घेतला म्हणजे काय झालं, परंपरेमध्ये आलो. दीक्षा घेतली म्हणजे काय की दूरदृष्टी तुम्हाला मिळाली की त्याच्या पलीकडलं. आता उदाहरणार्थ तुम्ही जर बघायला गेलात, कोणी जर पारायण करत असेल तर मी दरवेळेला सांगतो की तुम्ही पारायण एक अध्याय रोज वाचा, रोज एक अध्याय वाचा, तुम्हाला रोज काहीतरी नवनवीन सुचत जाईल. का जातं, तर त्याच्यामध्ये शब्द ब्रह्म आहे आणि ते आपल्याला कळत नाही. आता एक तुम्हाला मी प्रसंग सांगतो. गुरुचरित्र मी 92 सालापर्यंत वाचत नव्हतो आणि मला अनेक प्रश्न पडायचे. आणि स्वामी महाराजांच्या चरित्रामध्ये एक प्रसंग आहे, नारायण नागबळी त्रिपिंडी शास्त्र.
maharaj नरसोबाच्या वाडीला होते आणि त्यावेळेला तिथले संस्थानिक, पूर्वीच्या काही संस्थानिक होते, त्याला कुरुंदवाड संस्थान म्हणतात. त्या कुरुंदवाड संस्थानचे महाराजांना ते जे संस्थानिक होते ते भेटायला गेले. कशाला गेले तर त्यांच्या पुढे कोण वंशज नव्हता आणि वंशज नव्हता त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की काय कर, तर त्यावेळेला महाराजांनी त्यांना काय सांगितलं, काही उपासना दिली आणि सांगितलं नरसोबाच्या वाडीला तू त्रिपिंडी श्राद्ध कर, नारायण नागबळी कर. मी हे वाचत असताना माझ्या डोक्यामध्ये प्रश्न आला, कारण मी बुद्धिवादी, की महाराजांनी याला त्र्यंबकेश्वरला का नाही पाठवलं? नारायण नागबळी करायचं म्हटलं की आज कुणी म्हटलं तर कोण कुठे म्हणणार? त्र्यंबकेश्वर. मी परत विचार केला की ह्या आपलं काम नाही आहे, महाराजांनी सांगितलं ज्ञानी आहेत ते, आपण थांबूया. आणि तुम्हाला सांगतो की जवळजवळ 2 महिन्यानंतर एक गृहस्थ माझ्याकडे आले आणि त्यांनी त्रिपिंडी श्राद्धाबद्दल एक पुस्तक छापायचं म्हणून माझ्याकडे घेऊन आले. आपण पुस्तक छापलो, त्याच्यामध्ये आम्ही ते छापलेलं होतं. नारायण नागबळी त्रिपिंडी श्राद्ध कशासाठी करतात, तर आपल्या घरामध्ये कुणी आपल्या हातनं जर नाग मारला असेल तर नाग म्हणजे काय आहे, तो आपलाच वंशज आहे. तुम्हाला माहिती असेल गावाला आहे ना, त्याला रखवालदार असं म्हणतात. कोकणामध्ये किंवा कुणीकडे असेल तो तुमच्या इथेच रखवालदारी करतो. आता आपण त्याला मारलं म्हणजे आम्ही कुणाला मारलो, आपल्याच वंशजाला मारलं, म्हणजे ब्रह्महत्येचं पाप लागलं तुम्हाला. आता ब्रह्महत्येचं पाप लागलं म्हणजे काय, आता कोण कोण आपल्यामध्ये अपघाती निधन होतं, ॲक्सिडेंटमध्ये जातो, तर त्याच्यासाठी म्हणून ते सांगितलेलं की त्याचा तो आत्मा जो आहे हा अतृप्त राहतो आणि त्याची जी प्रॉपर्टी आपण खात असतो तो कुणाला सतवतो, तो फक्त तुम्हालाच सतवतो, बाजूच्या घरातल्याला नाही. आपल्याच घरातल्या माणसाला हे सतवत बसतात, कारण त्याचा आपण खातोय. आज जे तुम्ही इथे आहात, आज आजची परिक्रमा जी करताय ही तुमच्या नशिबाने नाही, तुमच्या खिशात पैसे आहेत म्हणून नव्हे, तर आमच्या घरातल्या पूर्वजांचं काहीतरी पुण्य होतं, त्याचं राहिलेलं काम हे तुम्ही करायला येतात. सगळ्यांकडेच का नाही होत? आता माझ्याकडे 3500 फोन आहे, त्या फोनमध्ये सगळ्यांना मेसेज पाठवले, किती आले, किती बदलले. पंडितराव जानेवारी पुढल्या यात्रेत येणार होते, ते या यात्रेत आले. म्हणजे अनेक माणसं बदलतात, अनेक माणसं आले, हे लिखित आहे की तुम्ही हे करणार आहात. तसे नारायण नागबळी त्रिपिंडी श्राद्ध हे जे करायचं आहे, आता त्यांनी त्याच्यामध्ये लिहून दिलं की कुणीकडे कुणीकडे करतात. पहिला प्रश्न माझा होता की त्र्यंबकेश्वरला का नाही गेले, तर नारायण नागबळी त्रिपिंडी श्राद्ध कुठे करतात, जिथे नदीचा संगम आहे त्या तिथे करतात. जिथे नदीचा उगम आहे, त्र्यंबकेश्वरला गोमती नदीचा उगम आहे म्हणून तिथे आता काय होतं आपल्याकडे की पहिल्यापासून सगळे तिकडे जायला लागतात, म्हणजे तेच झालं, बरोबर आहे. तर स्वयंभूस्थान म्हणजे महाराजांचं किंवा कुठलाही शंकराचं असेल, जे स्वयंभूस्थान निर्माण केलेलं नाही, आज जे तुम्ही सकाळी बघितलं तिथे शंकराचं मंदिर ते स्थापित आहे, पण ते जालेश्वर आहे, तो जालेश्वर स्वयंभू आहे. मग जिथे स्वयंभू आहे त्याच्या सानिध्यात जाऊन तो तुम्ही कार्यक्रम करा.
त्याच्यानंतर काशीमध्ये तुम्ही गेलात तर प्रत्येक तीर्थयात्री जाऊन जेव्हा तुम्ही जाता तेव्हा आपल्या पूर्वजांची आठवण म्हणून तीर्थश्राद्ध केलं जातं. पण आम्ही करत नाही. कारण काय आहे, कसलं काय करायचं आहे, कोण बघतंय, ब्राह्मण पैसे कमवायला बसलेत, आपल्या डोक्यात विचार येतात, आपली बुद्धी जिथे जिथे आपली बुद्धीमध्ये येते आणि आपल्याला डोक्याला समजत आहे असं कर तसं कर, मग बाजूवाल्याला सांगणार काय नाही ग, काय होत नाही. पण काय आहे, आत्मसुख जे आहे ते तुम्हाला त्या कर्मातून मिळत असतं आणि ते कर्म जेव्हा तुम्ही करता त्याचं फळ तुमच्या इथे आहे. आता नारायण मध्ये आम्ही केलं आहे पण अजून काही नाही. तुमच्या घरामध्ये किती निर्वंशिक गेलेत, किती आत्महत्येने गेलेले आहेत, तुमच्या घरामध्ये काय झालं, किती नाक मारले तुम्हाला माहिती आहे का? नाही माहीत. मग तुमचा जर त्रास पुष्कळ दिवसाचा असेल तर ते 10 दिवसाचा 15 दिवसाचा कोर्स देतात. तुमचा रोग कसा, तसं ह्याचं सुद्धा आहे. शास्त्रामध्ये ब्राह्मणाला 3 वर्षातून एकदा करायला सांगितलेलं आहे. वर्षाला केलं तर अतिउत्तम. कोण करतंय मला सांगा? कोणी करत नाहीये. पहिल्यांदा माळ करायचे. माळ म्हणजे काय की आपण त्याच्यावर आपण जे आहोत त्याच्यामध्ये अनेक लोकांचा आपल्या आईकडे आणि आपल्या वडिलांकडनं, त्या माळामध्ये आईकडले मावशी मामा हे सगळे येतात, तिची आई, तिचे वडील, तिच्या आजोबा म्हणजे आईचे, इकडे वडिलांकडनं जे असतात आत्या काका, ह्याला सगळ्यांना बोलून करतात. गयेला गेला तो त्या तिथे आपल्या सगळ्यांची पिंडांची नावं घेतात, तुमच्याकडे कोण कोण आहे त्यांची नावं द्या. तसे आम्ही गयेला जेव्हा गेलो होतो तेव्हा 33 पिंड आमची निघाली माझी, आणि त्या तिथे 33 गुणिले 3 असे 99 पिंड करायला लागतात. त्या तिथे गयेचं असं आहे, गयासूर नावाचा जो राक्षस होता त्याच्या नावाने की त्याने वरदान मागून घेतलं, त्यामुळे आज तिथे आपण कुणीकडे जरी गेलात श्राद्ध कर्म केलात तर गया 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 असं म्हणून तिकडे अक्षता टाकायला सांगतात. तर तिथे राम जेव्हा गयेला गेलेला होता, गयेमध्ये राम आणि सीता त्या तिथे आपल्या श्राद्ध करायला गेले आणि ब्राह्मणांना बोलवायला गेले तेव्हा सीता एकटी बसलेली होती नदीकाठी आणि तिचे सासरे आले, मला लवकर दे, मला मुक्ती पाहिजे. तो म्हणाले, मी कुठे येणार, हे गेलेले आहेत मला माहिती नाही. तिने वाळूचा गोळा केला आणि ते पिंड म्हणून त्यांच्या हातात दिलं. खुश झाले, अंतर्मुख झाले. राम आला, म्हणे तुमचे पिताश्री आलेले होते, ते कसे काय येतील, मी महिन्याच्या महिन्याला श्राद्ध करतो, वर्षाला श्राद्ध करतो, तरीसुद्धा काय नाही. मग तिथे गाय उभी होती, म्हणजे ह्या गाईला विचारा आले होते की नाही, बघितलं की नाही. गाय म्हणते मी नाही बघितलं. मग तिथे नदी जाते, फल्गू नदी आहे तिथे, त्या नदीला म्हटलं नदीला विचारा. नदीसुद्धा प्रकट होऊन बोलते, हा तेवढी आपल्यात ताकद पाहिजे.
नदी म्हणाली मी नाही बघितलं, झालं. आणि मग त्या तिथे राम आपला बसला तिथे करायला. वडील आले, म्हणाले मी संतुष्ट झालोय, मुक्त झालो, मला परत कशाला बोलवलंस? बघा मी सांगितलं होतं ना तुम्हाला, हे आले होते म्हणून. आणि त्यावेळेला सीतेला राग येतो आणि त्या गाईला शाप द्यायला निघते. म्हणून गाईची जी पूजा आहे ना, म्हणजे ज्या तोंडाने तू बोललीस ना त्या तोंडाने तू घाण खाशील. म्हणाले असं बरोबर नाही. राम म्हणाला की हे जे काही चाललेलं आहे ते बरोबर नाही आहे, गोमाता आहे ती आणि तिला उशाप प्यायला. म्हणून गायीची पूजा जी आहे ही पाठीमागणं होते, तिच्या शेणाचं गोमूत्राचा उपयोग होतो. गाईच्या चेहऱ्याकडनं पूजा होत नाही, पाठीमागनं पूजा होते. आपण करतो ती, पण गाईचा तिथे आहे, त्यामुळे आज गाईचं शेण आणि गोमूत्र याचा उपयोग होतो. फल्गू नदीला शाप दिला, त्यामुळे फल्गू नदी वर्षातून फक्त 2 महिने वाहते पावसाळ्यात. बाकी तुम्हाला रस्ता असतो जिथे नदी तिथे, पण त्या तिथे फल्गू नदीमध्ये ज्या पिंड टाकायचे ते तुम्ही 1 फूट खोदता, त्या खाली पाणी लागतं आणि त्याच्यामध्ये टाकतात. आता हे सगळे प्रकार बघितलेला त्या तिथे साक्षी वट म्हणून आहे, म्हणून त्याला तिसरा पिंड दिला जातो की बाबा आम्ही इथे गयेमध्ये येऊन श्राद्ध केलं. आणि एक पिंडाचा जो भाग असतो तो गयासुराच्या विष्णुपाद आहे तिथे, त्यांनी त्याला दाबलेलं तिथे विष्णुपाद आहे. किती जण गयेला गेलेले आहात? बरोबर सांगतोय ना? हां, काय चुकलं तर मला सांगा, कारण मला काय एवढं ज्ञान नाही आहे. जे आपणाचे घ्यावे इतरांचे सांगावे असं म्हणतात, त्याप्रमाणे जे मला पटलं मला वाटलं ते मी तुम्हाला सांगतोय. महाराजांच्या कृपेने त्या तिथे 100 ब्राह्मणांचं भोजन एका यात्रेमध्ये केलं होतं. अनेक माणसांनी मला विचारलंय तुम्ही काय करताय, तर श्राद्धामध्ये अन्नदानाला महत्त्व आहे. त्या तेवढे ब्राह्मणांना बोलवलेलं आणि महाराजांनी ते ज्यावेळेला करून घेतलं होतं, एका यात्रेत मी गेलो होतो त्यावेळेला. त्याचप्रमाणे काशीमध्ये एक स्थान आहे, त्या स्थानाचं नाव आहे पिशाच मोचन स्थान, पिशाच मोचन तीर्थ. काशीमध्ये पंचक्रोशी आहे, काशीमध्ये अनेक आहे. काशीमध्ये गेलात तर तुम्हाला सगळे देवता आहेत, ख्रिश्चनांच्या देवता आहेत, मुसलमानांच्या देवता आहेत, हिंदूंच्या देवता आहेत, सगळी मंदिरं त्या तिथे आहेत. काशी ज्यांनी केली, काशी गया प्रयाग केलं, त्याला तुम्हाला आयुष्यामध्ये तुम्ही पुष्कळ काही केलं म्हणून पुण्य सगळ्यांनाच जायला मिळत नाही. तर काशीमध्ये त्या तिथे जर गेलात पिशाच मोचन तीर्थ आहे. आता आपल्या घरातली माणसं किती पिशाची युनिट गेलेत काय माहिती आहे. तर त्या तिथे येऊन जाऊन सुद्धा मला श्राद्ध करण्याचा योग, मला अशी काही गोष्टी कळल्या की आम्ही करतो. तर तिथे पिशाच मोचन तीर्थात कधी तुम्ही घेऊन गेलात कुणाला तर नक्की घेऊन जा. पंचक्रोशी यात्रा आहे, त्या तिथे प्रत्येक ठिकाणी ही 5 दिवसात करतात पंचक्रोशी, आणि 5ही दिवसात प्रत्येक ठिकाणी सकाळी श्राद्ध सांगितलेलं आहे त्या त्याच्याप्रमाणे, आणि ते करावं. आणि महाराजांनी तेही करून घेतलेलं आहे. अनेक ठिकाणी जाण्याचा योग आला, maharaj सगळं करून घेतात. आता याच्या पुढलं तुम्हाला एक सांगतो, आपल्याकडे आपण अग्निपूजक आहोत, त्यामुळे आपल्याला यज्ञयागादी कर्म करणं हल्ली कोणीही करत नाही. त्या दिवशी मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की यज्ञयागाच्या कर्मामध्ये काय काय होतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा एक असं कर्म आहे की त्याचं जे नाव आहे त्याला सुदर्शन याग असं म्हणतात. काय म्हणतात? म्हणजे लक्ष आहे. त्या सुदर्शन यागामध्ये असं आहे की विष्णूचं जे चक्र आहे त्याला मंत्राने आपल्यामध्ये पूर्वीच्या काळी कुणाकडे चाकूसुरे नव्हते, बंदुका नव्हत्या, मग ते काय करायचे, ब्लॅक मॅजिकचा उपयोग करायचे. आता हे कुणी केलंय, काय केलंय आपल्याला माहिती नाही. तर त्याच्यासाठी सुदर्शन याग म्हणून एक याग येतो आणि हा कर्नाटकातला प्रयोग आहे. याला गोकर्णात जाऊन केला तर तिथे होऊ शकतं. गोकर्णामध्ये तुम्ही नारायण नागबली त्रिपिंडी श्राद्ध करू शकता. स्वयंभू स्थान आहे. गोकर्ण क्षेत्र हे रावणाने स्थापन केलेलं लिंग आहे. ज्या वेळेला त्याची आई पूजेला बसली होती आणि मातीचं लिंग बनवत होती, हा म्हणाला की काय करतेस? ते म्हणाला मला हे शंकर प्रसन्न झाला पाहिजे, तो माझ्याकडे असला पाहिजे. म्हणजे तुला आत्मलिंग आणून देतो ना, हे कसली मातीची पूजा करतो. आणि शंकराला प्रसन्न करण्यासाठी आपल्या शरीराचं करून तंबोरा करून त्याला प्रसन्न करून घेतलं आणि त्याला सांगितलं की आत्मलिंग दिलं त्याला. आणि त्या आत्मलिंग दिल्यानंतर त्याला फक्त एकच अट घातली की हे कुणीकडे ठेवायचं नाही, तू तुझ्या लंकेत घेऊन जा, मी तुझ्या तिथे आहे. आता हे सगळं कळल्यानंतर नारदानी, आता नारद म्हणाले की काय केलं पाहिजे, आणि विष्णूच्या सहकार्याने त्याने काय केलं की गणपतीला बालस्वरूप करून पाठवून दिलं. आणि रावण जो आहे हा दशग्रंथी ब्राह्मण होता, त्याच्याकडे एवढं होतं की त्यांनी नवग्रहांना सुद्धा आपल्या बिछाण्याखाली ठेवलेलं होतं. पण नारदाने सांगितल्यानंतर अरे शत्रूच्या छातीवर पाय ठेवतात की पाठीवर पाय ठेवतात, तू याला काय पालथे घालून ठेवलंय? आपल्या बुद्धीच्या ह्याच्यामध्ये पटकन कळत नाही, हा छातीवर पाय ठेवायचा. आणि त्यांनी शनीला उपडं केलं, जो पालथा होता उपडं केलं आणि पाय ठेवलं. शनीची दृष्टी बदलली आणि त्या जे व्हायचं ते घडलं. जे जे मार्ग आहेत ते भगवंत त्यातनं मार्ग काढत असतो, त्याच्या कथा ज्या आहेत त्या कथेतून बोध घ्यायचा असतो. तर ते लिंग घेऊन जात असताना विष्णूने आपलं चक्र फिरवलं आणि संध्याकाळ केली आणि संध्याकाळी त्याला संध्या करायची आणि त्यावेळेला हा लहान बटू रूपात खेळत असतो गोकर्णामध्ये, तिथे खाली उतरतो त्या भूमीवर. तो म्हणाला काय, मी म्हणाला संध्या करून येतो तोपर्यंत हे लिंग धरून ठेव. तो म्हणाला मला काय मिळणार, मी नाही हात लावणार, माझ्या एवढं तिथे लिंग बिंग थांबणार नाही, गणपती तो. आता काय करत, म्हणाला नाही तुम्ही लवकर या, मला जर वाटलं तर मी लगेच खाली ठेवेन. तो म्हणाला मी लगेच आलो, 3 अर्घ देतो आणि लगेच आलो. पहिला अर्घ दिला, हा म्हटलं लवकर या, माझे हात दुखतायत.
दुसरं दिलं आणि तिसरं द्यायच्या आधी त्यांनी खाली ठेवून दिलं. खाली ठेवल्याबरोबर तो धावत आला आणि उपटायला गेला ते लेखक. त्यावेळी त्याला गोमुखी कानाप्रमाणे आलाय म्हणून गोकर्ण नाव तिथे पडलं. आणि त्यावेळेला रागाने गणपतीच्या डोक्यामध्ये मुठ्ठी मारली. तुम्ही जर गोकर्णात गेला तर तिथे उभा गणपती आहे, त्याला इथे खड्डा आहे. तर ह्या अशा कथा आहेत की प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी पर्याय आहे. भगवंताला माहिती आहे की ज्या वेळेला हा भूमितलावर येणार आहे त्या प्रत्येकाला काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. संसार कुणाचाही सरळ चालत नाही, नाही तर कोण कुणाला विचारणार नाही. पण हा मनुष्य जो आहे हा बुद्धिवान आहे, आपल्या बुद्धीचा वापर कसा करायचा. एक दिवस असंच जेव्हा ही सृष्टी निर्माण केली तर भगवंतांनी सगळ्यांना 40 वर्ष दिली. किती? प्रत्येकाला 40 वर्ष दिली.